गेल्या सहा दशकांपासून शरद पवार हे नाव देशाच्या आणि राज्याच्या राजकारण आणि समाजकारणात कार्यरत आहे. परिवर्तनवादी विचारांचा महाराष्ट्र घडविताना पवार साहेबांनी शिक्षण, कृषी, जलसंपदा, सांस्कृतिक अशा अनेक क्षेत्रात आपलं योगदान दिलंय. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष असलेले शरदचंद्रजी पवार यांच्या पंच्याऐंशीव्या वाढदिवसानिमित्त दिल्ली येथे विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. या कार्यक्रमात करन्सी नोट प्रेस आणि इंडिया सेक्युरिटी प्रेस यांच्या वतीनं त्यांचा वाढदिवस उत्सव साजरा करण्यात आला. या प्रसंगी मजदूर संघाचे सेक्रेटरी जगदीश गोडसे यांनी पवार साहेबांना स्वातंत्र्यपूर्व काळातील खास भेट म्हणून एकोणावीसशे चाळीस सालच्या जॉर्ज सहाव्या कालखंडातील पंच्याऐंशी चांदीच्या नाण्यांचा संच सुपूर्द केला. या ऐतिहासिक भेटीनं कार्यक्रमाला विशेष महत्त्व प्राप्त झालं. शरद पवार यांचा वाढदिवस साजरा करण्यासाठी अनेक मान्यवर उपस्थित होते. मात्र I S P मजदूर संघाच्या वतीनं दिलेली ही ऐतिहासिक भेट सर्वांचं आकर्षण ठरली. या नाण्यांमध्ये स्वातंत्र्यपूर्व भारताच्या आर्थिक इतिहासाचा एक महत्त्वाचा भाग झळकतो. या अनोख्या भेटीसाठी कृतज्ञता व्यक्त करताना शरद पवार म्हणाले, स्वातंत्र्यपूर्व काळातील ही नाणी केवळ ऐतिहासिकच नाहीत तर भारताच्या आर्थिक प्रगतीचा वारसा जतन करण्याचं प्रतीक आहे. I S P मजदूर संघानं हा संच पवार साहेबांना भेट देऊन त्यांच्या नेतृत्वाचा सन्मान केला. संघाचे सेक्रेटरी जगदीश गोडसे यांनी सांगितलं की पवार साहेब हे देशाच्या विकासासाठी दिलेल्या योगदानासाठी प्रेरणास्थान आहेत. ही भेट त्यांच्या कार्याचा आदर व्यक्त करण्यासाठी आहे.
India Security Press Currency Note Press मजदूर संघाच्या वतीनं त्या ठिकाणी वेळोवेळी आपल्या महाराष्ट्राचं भूषण, महाराष्ट्राचं नेतृत्व ज्यांनी दिल्लीमध्ये गेल्या अनेक वर्षापासून अतिशय चांगल्या पद्धतीने केले असे देशाचे नेते माननीय शरदचंद्रजी पवार साहेब यांचा बारा तारखेला वाढदिवस. त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं प्रेस कामगारांच्या वतीनं, प्रेस संघटनेच्या वतीनं कायमच आम्ही त्यांना प्रेसशी निगडीत वेगवेगळी भेट त्या ठिकाणी देत आलेलो आहे. मागील वाढदिवसाच्या निमित्तानं योगायोगाने ते नाशिकला मुक्कामी असताना त्यांच्या जीवनावर आधारित, म्हणजे त्यांच्या जन्माची तारीख असेल, त्यांच्या पहिल्या आमदारकीची तारीख असेल, ज्या ज्या ज्यावेळेस ते मुख्यमंत्री झाले ती तारीख असेल, अशा सर्व तारखेंच्या नोटांचा संच त्यांना त्या ठिकाणी आम्ही दिलेला होता. यावर्षीसुद्धा त्यांचा वाढदिवस त्या ठिकाणी संघटनेच्या वतीनं त्यांना आगळी वेगळी भेट देऊन त्या ठिकाणी साजरा करण्याचा निर्णय झालेला आहे. आपण बघतो की या ठिकाणी त्यांच्या जन्माच्या वेळेस जी नाणी त्या ठिकाणी बाजारामध्ये चलनात होती त्यामध्ये प्रामुख्यानं आपल्यावरती त्यावेळेस ब्रिटिशरांचं राज्य त्या ठिकाणी होतं आणि किंग जॉर्ज सिक्स्थ हे शेवटचे ब्रिटिशरांचे जे राजे होते त्यांनी त्या ठिकाणी आपल्या इथं राज्य केलं. तर त्यावेळेस कॉईन त्यांच्या नावाने त्या ठिकाणी मिंट केल्या जायच्या, नाणी त्या ठिकाणी असायची. ते एकोणावीसशे चाळीसची ही सर्व चांदीची नाणी त्यावेळेस चलनात होती त्या नाण्यांचा आम्ही संच त्या ठिकाणी गोळा केला. त्याचा साहेबांचा हा पंच्याऐंशीवा वाढदिवस आणि म्हणून पंच्याऐंशी आकडा त्या ठिकाणी तयार करून एक आगळीवेगळी भेट साहेबांना त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आम्ही देतोय. संघटनेच्या वतीनं आम्ही परमेश्वर चरणी हेच प्रार्थना करतो की त्यांना दीर्घ आयुष्य लाभो. त्यांनी आपल्या जीवनामध्ये सर्व गोरगरीब जनतेकरता कायम त्या ठिकाणी कामं केलेली आहे आणि आमच्याही India security press currency note प्रेसमध्ये ज्या ज्या वेळेस त्यांची गरज भासली त्या त्यावेळेस ते आमच्या पाठीशी उभे राहिले. मी पुन्हा एकदा आमच्या इंडिया सिक्युरिटी प्रेस मजदूर संघाच्या वतीनं त्यांना खूप खूप वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो.
दिल्लीतील या विशेष सोहळ्यानं पवार साहेबांच्या वाढदिवसाला एक ऐतिहासिक रंगत दिली. या प्रसंगी त्यांना देशभरातून शुभेच्छांचा वर्षाव झाला. प्रतिनिधी प्रशांत जेजूरकर, Disha News, Nashik road.